नमस्कार, आज आपण युडायस प्लसमधील प्रमोशन झाल्यानंतरही काही विद्यार्थी शाळा सोडले आप दुसऱ्या शाळेत शिफ्ट होतात, म्हणजे आपल्या शाळेतून दाखला नेऊन ते दुसऱ्या शाळेत जातात. मग ते अशा वेळेस त्यांना आपल्याला ड्रॉप बॉक्समध्ये टाकणे आवश्यक आहे, जेणेकरून त्या शाळेला ड्रॉप मधून त्यांना घेता येईल. यासाठी चला तर मी तुम्हाला मोबाईल सहाय्याने या हे करून दाखवतो. सर्वात अगोदर युडायस प्लस एवढं टाईप करा, क्रोम ब्राउझरवर या, त्या ठिकाणी युडायस प्लस एवढं टाईप करा. युडायस प्लसला या ठिकाणी मी क्लिक करतो आणि या ठिकाणी जी युडायस प्लस हे जे पहिलं ऑप्शन या ठिकाणी येते हे बघा, याला या ठिकाणी क्लिक करा किंवा एस डी एम एसची लिंक मी तुम्हाला या ठिकाणी देऊन टाकेल. या ठिकाणी स्टेट सिलेक्ट करा, आपला महाराष्ट्र आहे, महाराष्ट्र या ठिकाणी मी सिलेक्ट करतो आणि गो ऑप्शनला या ठिकाणी क्लिक करा. क्लिक केल्यानंतर युजर I D आणि पासवर्ड टाका. माझ्याकडे सेव्ह आहे म्हणून मी हा या ठिकाणी घेतो. या ठिकाणी कॅप्चा व्यवस्थित भरा आणि लॉग इन व्हा. लॉग इन झाल्यानंतर या ठिकाणी जी पहिली साईट जी तुम्हाला दिसते बघा, हे जे दोन हजार चोवीस पंचवीस या ठिकाणी याला क्लिक करा. यानंतर हे क्लोज ऑप्शन या ठिकाणी येते, या क्लोजला या ठिकाणी क्लोज करा. आता या ठिकाणी हे जे प्रोग्रेसिव्ह ॲक्टिव्हिटी ही जी टॅब दिसते तुम्हाला इकडं प्रोग्रेसिव्ह ॲक्टिव्हिटी, हे सर्व टॅब दिसण्यासाठी, हे सर्व टॅब आपल्याला दिसण्यासाठी वरचे तीन डॉटला क्लिक केल्यानंतर आपला मोबाईल डेस्कटॉप साईट करून घ्या. या ठिकाणी हे प्रोग्रेसिव्ह ॲक्टिव्हिटी याला या ठिकाणी मी क्लिक करतो. या ठिकाणी जी तिसऱ्या नंबरची टॅब दिसते तुम्हाला, ही जी टॅब दिसते प्रोग्रेशन समरी सेक्शन वाईज, याला या ठिकाणी क्लिक करा. यानंतर हे सर्व आपलं प्रो प्रमोशनचं काम संपलेलं आहे, परंतु काही विद्यार्थी शाळा सोडून दुसऱ्या शाळेत शिफ्ट होत आहेत, म्हणून त्यां त्यांना ड्रॉप बॉक्समध्ये कसं आणायचं किंवा चुकून आपल्याकडून सेम स्कूल इन स्टडी झालं असेल तर अशा वेळेस आपल्याला काय करायचं आहे. आता आपल्याला माहीत आहे तो विद्यार्थी कोणत्या वर्गात आहे. आता या ठिकाणी जो दिसतो सेक्शन वाईज पहिला म्हणजे तो दुसऱ्याला गेला, दुसरा म्हणजे तो तिसऱ्याला गेला. या ठिकाणी ही जी माझं तिसऱ्या वर्गातली मुलगी आहे, मी याला या ठिकाणी क्लिक करतो.
नंतर जो मुलगा किंवा मुलगी असेल, जी विद्यार्थी असेल त्याला शोधा. या ठिकाणी शोधल्यानंतर त्याच्या पुढं हे बघा मार्क आहेत, स्टडी इन सेम स्कूल असं लिहिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. हे सर्व तुम्हाला दिसते बघा. या ठिकाणी हे जे डन ऑप्शन देखील हे सर्व वर्क झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी हे जे करेक्शनचं ऑप्शन तुम्हाला दिसते बघा, मला जी मुलगी घ्यायचं आहे या ठिकाणी मी हे जे करेक्शनचं हे जे ऑप्शन दिसते या करेक्शन ऑप्शनला या ठिकाणी क्लिक करा. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी त्या विद्यार्थी त्या विद्यार्थ्याचं या ठिकाणी नाव येते, त्याला मार्क किती मिळाले, प्रो प्रमोशन झाले त्याला, हे सर्व या ठिकाणी या ठिकाणी त्याची बेसिक माहिती येऊन जाते. यानंतर हे जे तुम्हाला ऑप्शन दिसते बघा, school status, study in same school, आपल्याला हे चेंज करायचं आहे म्हणून या ठिकाणी याला या ठिकाणी याला क्लिक करा. क्लिक केल्यानंतर स्टडी इन सेम स्कूल आता आपल्याला चेंज करायचं आहे, left school with T C असं करायचं आहे. या ठिकाणी left school with T C हे ऑप्शन मी सिलेक्ट करतो आणि पुढे पुढे अपडेट हा ऑप्शन दिसतो बघा तुम्हाला, हा अपडेट ऑप्शन दिसतो, या अपडेट ऑप्शनला या ठिकाणी क्लिक करा. क्लिक केल्यानंतर स्टुडंट रेकॉर्ड अपडेट सक्सेसफुली याला ओके म्हणा. म्हणजे आपलं हे मी तुम्हाला उदाहरण म्हणून एक करून दाखवलं, या लिस्टमधून ती मुलगी निघून जाते आणि हे जे आपलं जो ऑल स्टुडंट्स हे ऑप्शन दिसते बघा तुम्हाला, लिस्ट ऑफ ऑल स्टुडंट, या ठिकाणी त्याला क्लिक करा. क्लिक केल्यानंतर ड्रॉपबॉक्स स्टुडंट हे ऑप्शन तुम्हाला दिसते, हे बघा ड्रॉपबॉक्स स्टुडंट्स, याला या ठिकाणी क्लिक करा. क्लिक केल्यानंतर ती विद्यार्थिनी या ठिकाणी येऊन जाते. माझ्या अगोदर सतरा होते ड्रॉपबॉक्समध्ये, आता या ठिकाणी अठरा झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. म्हणजे अशा प्रकारे आपण जेणेकरून त्या पुढच्या शाळेला ड्रॉपबॉक्समधून इम्पोर्ट करणे शक्य होते. अशा प्रकारे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.